नाशिक वरून महायुतीत तिढा वाढताना दिसतोय कारण शांतिगिरी महाराज नाशिकमधून निवडणूक लढण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराजांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट घेतली होती शिंदे गटाकडून नाशिकची जागा ही स्वामी शांतिगिरी महाराजांना दिली जाणार अशी चर्चा होती मात्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्ता मेळाव्यात नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळणार असून त्या जागी हेमंत गोडसेना उमेदवारी मिळेल असं जाहीर केलं मात्र काही झालं तरी आपण निवडणूक लढणारच आणि ती जिंकणार असं कांतीगिरी महाराजांनी म्हटलंय सर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या पदाधिकारा मार्फत आमच्या या कमिटीला आणि आमच्या भक्तपर्यला त्यांनी भेट भेटीसाठी बोलवलं होतं आणि भेट झाल्यानंतर ती सकारात्मक त्या ठिकाणी सर्व चर्चा झाली आणि त्यांनी त्यावेळेला त्या आम्हाला सर्वांना शब्द दिलेला आहेत की आपण पुन्हा या संदर्भ चर्चा करण्याचा निर्णय घेऊया त्यामुळे आम्हाला खात्री आहेत की एकनाथराजी शिंदे निषेधांच्या शब्दाला बांधिकी राहतील आणि ते योग्य निर्णय देतील बघा ही लोकशाही लोकशाहीमध्ये चर्चा होतच राहतात मात्र आमच्या भक्तपणाचा निर्णय फिट झालेला आहे की आ, या ही लोकसभा चोवीस नाशिक मतदारसंघातून काय करायची लढवायची आणि जिंकायची सुद्धा